कोथरूड येथील सतरा सप्टेंबरच्या फायरिंग प्रकरणात कुख्यात गुंड निलेश घायवळकर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली असून फरार घायवळ आणि त्याच्या टोळीचा शोध घेण्यासाठी मोठी शोध मोहीम सुरू आहे. वाहनं ताब्यात घेऊन बँक खाती गोठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी पुढील मोठ्या कारवाईचे संकेत दिले.
पुण्यात गुन्हेगारी वाढत आहे आणि त्याच गुन्हेगारीला नेस्तनाबूत करण्यासाठी Pune police हे ॲक्टिव्ह मोडवर आले आहे. पाहायला गेलं तर काही दिवसापूर्वीच त्यांनी अंदेकर टोळीचेही संपूर्ण जे साम्राज्य आहे ते त्यांनी नेस्तनाबूत केलं आहे आणि काल जे हडपसरमधील टिपू पठाण या याचीही याचंही जे साम्राज्य होतं किंवा जे ऑफिस होतं तेही पोलिसांनी प- काल पाडलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर काल ज्या ठिकाणी हे निलेश घायवळची टोळी आहे, ज्या ठिकाणी त्यांनी गुन्हा केला होता किंवा ज्या ठिकाणी गोळीबार केला होता त्याच ठिकाणी पोलिसांनी त्या गुंडांची धिंडही काढली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता जे सतरा सप्टेंबरला जो गोळीबार झाला होता, या यामुळे आता निलेश घायवळ व त्याच्या टोळीवर पोलिसांनी मकोका लावला आहे. या मकोका लावल्यानंतर पाच जणांना अटकही करण्यात आली आहे आणि ज्या निलेश घायवळच्या गाड्या आहेत त्याही पोलिसांनी जप्त केल्या आहेत. आता सध्या पाहायला गेलं तर बँक खाती गोठवण्याचं काम चालू आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर आता हे जे आरोपी आहेत व निलेश घायवळचं घर आहे याची झाडाझडती चालू आहे. एकंदरीत या घटनेनंतर आता पोलीस ॲक्टिव्ह मोडवर आलेले जे आपल्याला दिसून येत आहेत. या सर्व प्रकरणाची माहिती आपल्याला डी सी पी संभाजी कदम यांच्याकडून जाणून घेऊया.
निलेश घायवळ हा जो गँगस्टर आहे, त्या गँगस्टर चे एक गुन्हा दाखल आपल्याकडे होता फायरिंगचा सतरा तारखेला. त्या गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत आपण पाच आरोपींना अटक केली आणि त्या गुन्ह्यामध्ये निलेश घायवळ आणि त्याच्या टोळीचा जो आहे तो संबंध निष्पन्न झाला. त्यानुसार निलेश घायवळ आणि त्याच्या पूर्ण गँगवरती आपण एम सी ओ सी किंवा मोका चे सेक्शन्स अप्लाय केलेले आहेत आणि सध्या त्या गुन्ह्याचा तपास कोथरूड पोलीस स्टेशन करत किंवा ए सी पी करत आहेत. या गुन्ह्यात आतापर्यंत पाच आरोपींना अटक केलेला आहे. निलेश घायवळ आणि बाकी त्याचे जे काही साथीदार आहेत ते या गुन्ह्यात अजून फरार आहेत. त्यांना अटक करण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत. सर्व टीम्स वगैरे याच्यामध्ये आपण डिप्लॉय केलेले आहेत आणि लवकरच तो आरोपी अटक होईल. मध्ये या ठिकाणी हाऊस सर्च किंवा बाकीचे सगळे जे सर्च ऑपरेशन आहे ते सुरू आहे. त्याच्यामध्ये अद्याप काही व्हेकल्ससुद्धा आपण त्याच्यामध्ये सर्च केलेले आहेत, सीज केलेले आहेत. ते निलेश घायवळच्या काही नावावर आहेत, ते व्हेकल पण आपण सीज करतो. अशी आपली माहिती आपल्याला आम्हाला पण आहे. त्या दृष्टीने त्याला वापस आणण्यासाठी काय ज्या लिगल प्रोसेस पोलीस फॉलो करते त्या सग सगळ्या लिगल प्रोसेस इनिशिएट केलेल्या आहेत आणि त्याच्यात आपल्याला नक्कीच आउटपुट मिळेल.